बॉम्बे टू गोवा बस पणजीला पोहोचली तेव्हा वाजले होते सकाळचे 8:30. अमोल खटखटेनं आपली बॅग खांद्यावर लटकावली आणि तो दरवाजाच्या दिशेने निघाला. आदल्या रात्री बसमध्ये चढताना मोबाईलमधून आलेला त्याच्या मावशीच्या बोलण्यातला शब्द न शब्द त्याला आठवला. मावशे, मी निघाले बरं का गोव्याला. पणजीला बस बरोबर 6 वाजता पोहोचणार असं ड्रायव्हर सांगतोय. तेथून तुझ्या मेरशी इथल्या घरी कसं पोहोचायचं ते सांग हं. काही नाही रे, बस शेवटच्या स्टॉपवर येऊन थांबली की दाराशी रिक्षावाले, मोटरसायकलवाले गर्दी करतीलच. तुझ्याकडे सामान असं कितीच आहे? सामान म्हणजे बॅग आहे गळ्यात टांगायची, तर मग तू मोटारसायकलच कर. पायलट मागच्या सीटावर व्यवस्थित बैस. काय म्हणालीस, पायलट? अगं मी बसने जातोय पणजीला. पायलट कुठं आला तुझा मध्येच? अरे गोव्यात मोटारसायकल चालवणाऱ्याला पायलट म्हणतात. छे छे, सगळ्याच मोटरसायकलवाल्यांना नाही म्हणत रे. प्रवाशांची ने आण करणाऱ्यांनाच पायलट म्हणण्याची पद्धत आहे. बरं असो, एक लक्षात ठेव, आधी भाडं काय द्यायचं ते ठरव. माझ्या अंदाजाप्रमाणे 35 ते 40 रुपये होतील बरं का. एवढे? 4-5 किलोमीटर अंतरावर घर आहे म्हणालीस ना? अरे बाबा, इथं रिक्षा मोटारसायकल चालवणारे जाण्या येण्याचं भाडं घेतात. तुझ्या मुंबईसारखं केवळ पोहोचवण्याचं भाडं घेत नाहीत. आणि परत जायला त्यांना कोणी मिळत नाही ना म्हणून. कधी कधी मिळतं गिराईक, पण डबलच भाडं द्यावं लागतं. पायलट जरा वयस्करच पहा हं. तर ना पायलट बेफाम चालवतो. आणि एक महत्वाचं सांगते ते ऐक. हे बसवाले नेहमीच सांगतात 6 वाजता पोहोचू म्हणून, कधी कधी उशीर होतो. समजा तुला पोहोचायला थोडा उशीर झालाच, 8:30 वाजून गेले तर तुझी माझी भेट होणार नाही हं. पण घाबरायचं काही कारण नाही. फ्लॅटची चावी शेजारच्या साखरदांड्यांकडेच ठेवून जाईन. अरे आम्ही निवृत्त शिक्षक शिक्षिका एका दिवसाच्या उपोषणाला बसणार आहोत. 60 वर्षाऐवजी 58व्या वर्षीच निवृत्त केलं सरकारने आम्हाला, आणि आता पुन्हा निवृत्तीचं वय 60वर आणलंय. अन्याय झाला की नाही आमच्यासारख्यांवर? ते असो, संध्याकाळी येईल तेव्हा तुला सांगेन सगळं काही नीट. तुझ्या मुलाखतीची तयारी झाली ना? आलं का सगळं लक्षात मी काय म्हणते ते? की सगळं विसरलास? सगळं विसरलास तरी काही हरकत नाही. फ्लॅटची चावी शेजारच्या साखरदांड्यांजवळ दिलीये, तेवढं मात्र लक्षात ठेवलंस तरी पुरे. बरं ठेवते मग मी फोन. आणि एवढं असं सगळं मावशीने मला फोनवर सांगितलं.
आणि खरंच मावशीच्या अंदाजाप्रमाणे बस उशिराच पोहोचली होती. आपण घरी पोहोचेपर्यंत तिकडे मावशीचं उपोषण सुरू झालं असेल असं स्वतःशीच पुटपुटल्यासारखं करीत अमोल बसमधून उतरला. तेवढ्यात त्याला कुणीतरी हटकलं. हॉटेल मागताय साब? दुसऱ्याने साथ घातली. गोवा दर्शन करेंगे क्या? अमोलनं त्या दोघांना मानेनच नकार कळवला. तेवढ्यातच एक इसम फुर्र फुर्र करीत मोटारसायकल घेऊन जवळच आला आणि म्हणाला, पायलट मागताय साब? हो, हा घे पत्ता. कितना पैसा लगेगा? 35 पडेगा साहब. तो चलो. आणि मग बॅग सांभाळीत अमोल त्याच्या मागे बसला. फुर्र करीत मोटारसायकल निघाली. 15 एक मिनिटांच्या अवधीत पायलटनं त्याला मावशीच्या पत्त्यावर आणून सोडलं. पायलटचे पैसे देऊन अमोल हाऊसिंग सोसायटीत शिरला. तळमजल्यावर तर होता मावशीचा फ्लॅट. अपेक्षेप्रमाणे फ्लॅट बंद होता. मावशीनं शेजारच्या साखरदांड्यांकडे चावी दिली असणार, पण कुठल्या शेजाऱ्याकडे, डाव्या का उजव्या? दोन्ही फ्लॅटची दारं तर बंद होती आणि मालकाच्या नावाची पाटी देखील नव्हती. तो एका फ्लॅटचं दार वाजवणार तोच दार उघडलं गेलं आणि दाराच्या चौकटीत उभी राहून 22-23 वर्षांची तरुणी त्याच्याकडे पाहत म्हणाली, आपण कोण? अमोल खटखटे माझं नाव. मावशीकडे आलात ना? नोकरीच्या मुलाखतीसाठी मुंबईहून आलात ना? सकाळी 6:30 वाजता पोहोचणार होता, ते आता उगवलात, बरोबर? अमोल मात्र तिच्याकडे पाहतच राहिला. अहो असे काय पाहताय? ही घ्या चावी, थांबा मीच उघडून देते, असं म्हणत ती पुढे गेली आणि गर्दीशी वळून म्हणाली, काय हो तुम्हीच ना अमोल खटखटे, पण तुम्हाला ते सिद्ध करावं लागेल बरं का. त्यात काय सिद्ध करायचंय, मीच अमोल आहे. तुमच्या म्हणण्यावर विश्वास ठेवू म्हणता? अहो इथं दिवसाढवळ्या चोऱ्या होतात, मी काय तुम्हाला चोर वाटतोय का? मला काय वाटतंय ना ते राहूच द्या. तुमच्याकडे ओळखपत्र वगैरे आहे का तेवढं सांगा. एखादं इलेक्शन कार्ड पण चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स पण चालेल. तुमच्या ऑफिसचं ओळखपत्र, अर्थात त्यावर तुमचा फोटो असायला हवा. हा, अमोलच्या मनात विचार आला, काय आगाऊ मुलगी आहे ही, इतक्या सुंदर मुली आगाऊपणा करतात. मग त्यानं एकही शब्द तोंडातून न काढता खिशातलं पाकिट काढलं, त्यातलं ओळखपत्र तिच्यासमोर धरलं. फोटो जुना आहे काय, ओळख पटायला कठीण जात आहे. आणि अमोल काही सांगू पाहणार तोच ती घाईघाईने म्हणाली, पण हरकत नाही, घ्या ही चावी. आणि तिने स्वतःनच दार उघडलं आणि काहीशा नाटकीपणे म्हणाली, मावशीच्या घरात मावशीच्या वतीनं आपलं स्वागत आहे. मावशीनं फराळ ठेवलाय तुमच्यासाठी, थर्मासात कॉफीही आहे. आणि हे पहा, बशा कप वगैरे वापरून झाल्यावर विसरून मात्र ठेवा, मावशीसाठी ठेवू नका घासण्यासाठी. अहो मावशी उपोषणाला बसल्यात, उपाशी पोटी परत येतील म्हणून सांगितलं.
आणि तिनं मग अमोलनं जमिनीवर ठेवलेल्या बॅगेला हात घातला आणि म्हणाली, आत ठेवते. अहो तुम्ही कशाला, असं म्हणत बॅग उचलण्यासाठी अमोलही वाकला आणि दोघांची डोकी आपटली एकमेकांना. अमोल आणि निमा आऊच करून ओरडली. निमा किंचित रागानं अमोलकडे पाहू लागली. तोच अमोलनं दोन्ही हाताने तिचं डोकं धरलं आणि आपलं डोकं पुढं करून पुन्हा एकदा घेतलं आपटून. निमा ओरडली, आऊच, काय करताय? अमोल पटदिशी म्हणाला, आपलं डोकं दुसऱ्या व्यक्तीच्या डोक्याला आपटलं तर ते लगेचच दुसऱ्यांदा आपटून घ्यावं असं मी माझ्या आईकडून लहानपणीच ऐकलं होतं. तसं दुसऱ्यांदा आपटून जर घेतलं नाही तर दोघांच्याही डोक्यावर शिंग फुटतात, गाय आणि बैलासारखी. निमा मात्र मोठे डोळे करून हसू दाबू लागली. तेव्हा अमोल म्हणाला, तुमच्या डोक्यावर शिंग फुटलं तर तुम्ही फारच गमतीदार दिसाल, मला मात्र नाही शोभून दिसणार शिंग. अहो शिंगवाले, आधी फ्रेश होऊन घ्या. आणि बॅग मधला टॉवेल आणि इतर सामान बाहेर काढू पाहणाऱ्या अमोलला ती म्हणाली, किती मिनिटं लागतील तुम्हाला? किती मिनिटं कशाला लागतील? अहो म्हणजे फ्रेश व्हायला किती मिनिटं लागतील? मावशीनं मला सांगितलंय ब्रेकफास्टची तयारी करून घ्यायला. आत्ताच सगळं मांडून ठेवलं तर थंडगार नाही का होणार, म्हणून विचारलं. तुम्ही कशाला बरं त्रास घेताय, मी पाहतो काय करायचं ते. असं कसं, मावशीचे पाहुणे आहात तुम्ही. मावशी बसली उपोषणाला, त्यांच्या अनुपस्थितीत तुम्ही मावशी होताय की काय? मी का म्हणून मावशी? मी काय मावशी सारखी दिसते तुम्हाला? सहज आपली हो गंमत केली. गंमत? ओळख ना पाळख निघाले गंमत करायला, असं म्हणत निमाने अमोलकडे रागाने पाहिलं. तेव्हा अमोलला प्रश्न पडला, हा राग खरा की लटका? तुमचं आटोपलं की बोलवा मला, निमा आहे माझं नाव. पुढं काहीच न बोलता निमा गर्दीशी वळली आणि निघाली. निमाला बोलावून घेण्यासाठी अमोलनं घाईघाईनं दात घासले, दाढी खरडली, अंघोळ उरकली. आरशात पाहून केस ठीकठाक करून निघणार तोच निमा आली. आटोपलं का सगळं? किती वेळ लावलात? असं म्हणत ती स्वयंपाकघरात गेली. सराईतपणे तिनं बशा काढल्या, पातेल्यातले पोहे वाढले, कपबशी ठेवले. अमोल तिच्या हालचाली टिपत राहिला. तेवढ्यात ती म्हणाली, पोहे गार झालेत, पण थर्मस मधली कॉफी गरम आहे. काहीतरी गरम असलं की झालं. विचारलं होतं का? सांगा, आत्ताच कॉफी घालून ठेवू का पुन्हा येऊ? या ना, पुन्हा या. मावशी तर म्हणत होती आमचा अमोल हुशार आहे म्हणून. असं अमोलला ऐकू जाईल अशा आवाजात पुटपुटत ती निघून गेली. अमोलनं भरभर पोहे संपवले आणि दाराकडे पाहिलं तोच निमा पुन्हा उगवली.
रात्री जेवलं नाहीत वाटतं, असं म्हणत तिनं थर्मासातली कॉफी कपात ओतली आणि म्हणाली, आता पुढचं तुम्ही करा. मावशीनं एवढंच सांगितलं होतं मला. तिकडे माझी सगळी कामं पडली आहेत, ती कोण करणार? आणि ती पुन्हा घाईघाईत निघून गेली. अमोलनं कॉफी संपवली, कपबशा स्वयंपाकघरात वॉश बेसिनच्या कठड्यावर ठेवल्या आणि तो वळणार तोच त्याला निमाची सूचना आठवली. सगळं धुवून ठेवायचं, विसळून ठेवायचं. मग त्यानं नळ सोडला आणि कप नळाखाली धरला. पुढच्याच क्षणी कप त्याच्या हातातून निसटला, बेसिन मध्ये पडला आणि फुटला. फोडलात कप? निमा त्याच्या मागच उभी होती. मावशीला भुर्दंड, तुम्हाला जे काम नीट येत नाही ते कशाला करायला घेता मग? आणि उरलेली भांडी तिनं चटदिशी विसळली, जागच्या जागी ठेवली आणि म्हणाली, येते मी. आता पुन्हा कशाला येताय? येते म्हणजे जाते हो असं मला म्हणायचंय, पुन्हा नाही येणार मी. मावशीनं सांगितलेली न सांगितलेली देखील सगळी कामं संपली, आता पुढचं तुम्हीच बघा. आणि ती पुन्हा गर्दिशी वळली आणि झपझप झपझप पावलं टाकत निघून गेली. अरे वा, ही तर पाठमोरी सुद्धा छान दिसते, अमोल स्वतःशीच पुटपुटला. मग त्यानं बॅगेतून मुलाखती संबंधीच्या संभाव्य प्रश्नोत्तरांचं पुस्तक बाहेर काढलं. आराम खुर्चीत पसरला. उगाचच पुस्तकातलं एक एक पान उलटू लागला. आव करून भल्ली मोठी जांभई देत त्यानं पुस्तक आणि आपले डोळे मिटले. रात्रीच्या बस प्रवासामुळे त्याला शीण आला होता. 10-1 मिनिटं गेलीच असतील नसतील तोच दारावरची बेल वाजली गेली. धाड धाड दारही वाजू लागलं. बाहेरच्या माणसाची अधीरता लक्षात घेऊन अमोल चटदिशी उठला. नॉब फिरवून त्यानं दार उघडलं. दारात निमा उभी असलेली त्याला दिसली. अमोलला काहीच बोलू न देता ती त्याला किंचित धक्का देतच आतल्या दिशेने निघाली. स्वयंपाकघरातून बेडरूम मध्ये गेली. कॉट खाली तिनं वाकून पाहिलं. बाहेर येऊन ती चौफेर नजर फिरवीत राहिली. काय हरवलंय काय तुमचं? अमोलने विचारलं. हरवलं नाही हो, पळवलंय. बांगडा पळवलाय तुमच्या भैरूनं. भैरू? कोण भैरू? माझा भैरू कोण? तुमचा म्हणजे मावशीचा बोका भैरू, त्यानं बांगडा पळवलाय अख्खा. तुमचा बांगडा पळवलाय त्या भैरूनं? अमोलनं भैरूच्या बांगडा पळवा पळवीत जातीने लक्ष घालायचं ठरवलं. आमचा नाही पळवला, मुख्यमंत्र्यांचा पळवला. मुख्यमंत्र्यांचा बांगडा? अमोलला तर काहीच कळेना. नाही हो, आमचाच पळवलाय बांगडा म्हणून तर आले ना. मुख्यमंत्र्यांचा कशाला पळवेल? आणि दुसऱ्या कुणाचा पळवला असता तर मी कशाला आले असते बरं?
तेही खरंच म्हणा, पण असा कसा काय बरं पळवला बांगडा? अहो, बाजारातून बांगडे आणून मामा कामावर गेलाय, त्याच्या आधी मामीही गेलीये कामाला. बांगडे साफ करायचे, तुकडे करायचे, हुमणं करायचं, तळायचं, सगळं काम माझं. बाजारातून आणून ठेवलेले बांगडे साफ करायला बसले तर माझी नजर चुकून तुमच्या भैरून एक उचलला आणि पळतच सुटला. एरवी माझं लक्ष असतं बरं त्याच्यावर. आज तुमच्या सरबराईत इतकी गुंतून राहिले आणि लक्ष उडालं बांगड्यावरच माझं. माझी सरबराई म्हणजे मी नाही समजलो. तुम्हाला पोहे घालून दिले नाहीत का बशीत? नंतर थर्मासातली कॉफी ओतून दिली. तुम्ही फोडलेल्या कपाचे तुकडे केराच्या टोपलीत टाकले. उरलेल्या बशा विसळून काढल्या, जागच्या जागी ठेवल्या. विसरलात की काय? अच्छा, त्याबद्दल म्हणताय होय. मला वाटलं तुम्ही माझ्या कामाचा डोंगर इथला तिथं केलात की काय. अहो शहाणे, प्रश्न तो नाहीये. प्रश्न आहे तो हा आहे की मी तुमच्यासारख्या अनोळखी माणसाची कामं केली. ओहो हो हो हो, अच्छा असं झालंय होय. माझ्या लक्षातच नाही आलं. हो हो, आता आलं ना लक्षात तुमच्या? आता तो बांगडा शोधायला मदत करा चला मला. पण मी तुमच्या त्या बांगडाचोर भैरू बोक्याला पाहिलेलं सुद्धा नाही. तो काळा आहे की गोरा आहे त्याला मी कसं बरं शोधणार आहे? बोक्यासारखा बोका, तोंडात बांगडा धरलेला बोका. जाऊ दे, तुम्ही काय शोधणार त्याला, ते दिसतच आहे ना. एव्हाना बांगडा मट्ट सुद्धा केला असेल त्यानं. मामी रागवेल आता. तुमची मामी तुमच्यावर रागवेल की बोक्यावर? माझ्यावर. बांगड्यावर तुझं लक्ष नव्हतं असं म्हणेल. एवढ्यावर थांबणार नाही ती. म्हणेल बोक्यानं नेला तो बांगडा तुझा. उरलेले 3 बांगडे आम्ही दोघं म्हणजे मामी आणि मामा खाणार. आज मला बांगडा नाही मिळणार खायला, तुमच्या बोक्यामुळे झालंय हे, समजलं? निराश नका होऊ. मी असं करतो, बाजारात जाऊन बांगडा आणतो, मग तर झालं का? त्याबरोबरच लहान मुलाप्रमाणे हर्षभरीत होत निमानं टाळ्या वाजवल्या. स्वतःभोवती गिरकी घेतली आणि म्हणाली, तुम्ही आणायला जाणार बांगडा? अहो खूप महाग झालेत बांगडे आजकाल. 100 रुपयानं 4, 25 रुपये खर्च करावे लागतील तुम्हाला एका बांगड्यासाठी. अहो 25 रुपयांचं काय घेऊन बसलात? 2500 रुपये खर्च करावे लागले तरी देखील मी बांगडा आणेन, असं अमोलला म्हणायचं होतं. पण तो एवढंच म्हणाला, पण मला इथलं फिश मार्केट कुठे आहे ते ठाऊक नाही. अरे च्या, फिश मार्केटच ठाऊक नाही? जवळ तर आहे. तुम्ही ज्या वाटेनं आलात ना त्याच्या उजव्या बाजूला जरा आत गेलं की तिथं आहे फिश मार्केट. तुमचं लक्ष कसं बरं नाही गेलं तिथे?
नाही, नाही गेलं माझं लक्ष. हा आमचा भैरू तुमच्याकडचा बांगडा पळवील हे कुठं ठाऊक होतं मला. आता पुन्हा सांगा कसं जायचं ते बरं. काही नाही हो, सरळ चालत जायचं. 201 पावलं चालून झाली की मोठमोठ्यानं श्वासोच्छवास करायचा आणि चालत राहायचं. ज्या क्षणी खिशातला रुमाल काढून नाकाला लावावासा वाटेल तिथं थांबायचं. आजूबाजूला पाहायचं, फिश मार्केट दिसलंच पाहिजे तुम्हाला. तिथं जायचं, बांगडा घ्यायचा आणि परत यायचं. एकदम सोपं. एक लक्षात ठेवा, तिथल्या कोळीनीशी पैशाची घासाघीस करायची नाही. फार भडक माथ्याच्या आहेत इथल्या कोळीनी. बांगडा हातात घेऊन वार करतील तुमच्यावर. जमेल ना तुम्हाला? त्यांच्या हातून मार खाऊन हात हलवीत परत तर नाही ना येणार तुम्ही? नाहीतर मग मीच जाते. छे छे, तुम्ही अजिबातच माझी काळजी करू नका. मीच जाऊन आणतो बांगडा. असं म्हणता? बर जा. एक लक्षात ठेवा, सोपी कामं करणं सुद्धा तितकं सोपं नसतं. घोळ होतो. होऊ दे काय व्हायचंय ते. मी पटकन जातो आणि चटकन येतो. अमोल दाराशी जात म्हणाला. धावत जा आणि पळत या. तसंच करतो. दार बंद करूया का राहू दे उघडं? मी आहे की हो पहारा करायला, तुम्ही जा तर खरे. आणि अमोल मोठ्या उत्साहात निघाला. थोडा वेळ चालून झाल्यावर त्यानं आजूबाजूला पाहिलं. निमाच्या बोलण्याप्रमाणे एव्हाना फिश मार्केट जवळ तो असायला हवा होता. त्यानं शेजारून जाणाऱ्या एकाला अडवून विचारलं, इथं फिश मार्केट कुठे आहे हो? काय माहित, मी पण शोधतो आहे. अमोल तसाच पुढे चालत निघाला. आणखी एकाची मदत घ्यावी म्हणून दुसऱ्या एकाला विचारलं. तो म्हणाला, वा साहेब, सर्दी झाली काय? दरवळ नाही केला काय नाकात? ते काय फिश मार्केट तुमच्या नाकासमोर तर आहे. अमोल फिश मार्केटात शिरला. 8-10 कोळीनी बसल्या होत्या. त्यांनी पुढ्यातल्या पत्र्यावर मांडलेले मासे न्याहाळीत अमोल पुढे पुढे जाऊ लागला. अरे भाऊ, घ्या मला सुंगाटा, केदी हल्ली 50 रुपये वाटा. अमोलने तिचे बोलणे कानाआड केले आणि बांगड्याच्या शोधात तो पुढे निघाला. अरे भाऊ, ताजे तारले असात मरे. सगळ्याच कोळीनी त्याला हाका मारून बोलावू लागल्या. क्षणभर अमोल गोंधळला. त्यातल्या त्यात सज्जन दिसणाऱ्या कोळीनीला म्हणाला, मला बांगडा पाहिजे होता. बांगडा? ऐका ग, या साहेबाक बांगडा जाय खय. असं म्हणत त्या सगळ्याच हसू लागल्या. आता बांगडा पाहिजे या साध्या सरळ प्रश्नात एवढे हसण्यासारखे काय आहे हे देखील अमोलच्या ध्यानात येईना. तेवढ्यात एक वयस्कर कोळीण त्याला समजावणीच्या सुरात म्हणाली, बाबा रे, तू ही गातनवर शेवट्याचे घरकान्नीत खूप बरं दिसतले.
बांगडा हवा होता ओ, गयावया केल्यागत अमोल म्हणाला. अरे भाऊ, खयच्यान आयलाय? अमोल पुढे प्रश्न पडला. बांगडा तर मिळत नाही, ही शेवट्यांची माळ न्यायची का? पण भैरूनं तर एकच बांगडा पळवलाय, एवढे सगळे शेवटे कशाला बरं न्यायला हवेत? एक मोठासा शेवटा देता काय? त्याने भीत भीत प्रस्ताव मांडला. तेवढ्यात त्याच्या शेजारी उभा असलेला एक जण म्हणाला, एक शेवटा नाही हो मिळत, सबंध माळच घ्या ना, ताजे आहे आणि 200 रुपये माळ म्हणजे स्वस्तच म्हणायला हवेत. आणि मग 200 रुपये टेकून शेवट्यांची माळ घेऊन अमोल घरच्या वाटेला लागला. वाटेत दोघा चौघांनी त्याला अडवून विचारलं सुद्धा, कसे पडले रे शेवटे? त्यांच्या एकूणच विचारपुशीवरून अमोलची खात्री पटली की ही शेवट्यांची माळ पाहून निमा खुश झालीच पाहिजे. एका कोळीणीनं त्याला ऐकवलं होतं, शेवटे नेलेस तर बायको खुश होऊन जाईल म्हणून. थोड्याच वेळात तो घरी आला. निमा त्याचीच वाट पाहत दाराच्या चौकटीत उभी होती. दुरूनच त्याने हातातली शेवट्यांची माळ वर उंचावून दाखवली. तिच्या हातात ती माळ देत म्हणाला, बांगडा नाही मिळाला, शेवटे मिळाले, चालतील ना? चालतील, धावतील, असं म्हणत भैरू बोक्याने झडप घातल्याप्रमाणे निमाने ते सगळे आपल्या हातात घेतले आणि आतल्या दिशेने निघाली. मध्येच गिरकी घेऊन त्याच्याकडे पाहत म्हणाली, छान मिळाले शेवटे, लागतेच तयारीला. ठीक 12:30 वाजता जेवण तयार होईल, या आमच्याकडे जेवायला आणि मग जा इंटरव्ह्यू द्यायला. विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येतील तुम्हाला. आज तुम्हाला आमचं जेवण. मावशीने सांगितलं नाही म्हणून काय झालं, या तुम्ही जेवायला. तुम्हाला कशाला त्रास ओ, मी जेवीन की बाहेर. आडेवेडे घेण्याचं नाटक करीत अमोल उगाच मुद्दामच म्हणाला, मी करते ना, बाहेर कशाला जेवता? आणि काय हो, कितीला पडली ही शेवट्यांची गाठण? 200 रुपये. 200 रुपये? फसवलं तुम्हाला कोळीनं. जाऊ दे, एकदा फसल्याशिवाय माणूस शहाणा होत नाही. यावर अमोल काहीतरी गमतीचं बोलणारच होता, पण निमा केव्हाच निघून गेली होती. संकोचानं का होईना पण 12 वाजल्यावर अमोल तिच्याकडे गेला. हुमणं तर होतच, पण शिवाय तळलेले पण होते. अमोलनं आडवा हात मारायला सुरुवात केली. जेवण तर मस्तच झालं होतं. निमा चांगलीच सुगरण दिसते. त्यानं तळलेला एक तुकडा तोंडात टाकला आणि विचारलं, हे सगळं जेवण तुम्ही केलं? नाही, 5 स्टार हॉटेलातून मागवलंय. बरं आहे का? बरं? अहो मस्त आहे, फर्स्ट क्लास आहे. जेवतच राहावंसं वाटतंय. पण एक सांगू, मी आणलेले शेवटे ताजे आणि फडफडीत होते, त्यामुळे जमलं सगळं. मासळी ताजी असली की ती करणाऱ्याला फारच कौशल्य दाखवावं लागतं असं नाही.
असं असं. निमानं तो टोमणा हसत हसत स्वीकारला आणि म्हणाली, महाशय, अजून मामा मामी आणि माझंही जेवण व्हायचंय म्हटलं, आणि तुमचा इंटरव्ह्यू आहे ना, की सगळं जेवण खाऊन पोट भरून झोपी जाणार आहात? इंटरव्ह्यू हा शब्द कानावर पडल्याबरोबरच अमोल तारदिशी उठून उभाच राहिला. बाप रे, या सगळ्यात विसरूनच गेलो होतो मी इंटरव्ह्यूचं. आणि चट दिशी आटपून तो उठलाच. थोड्याच वेळात अमोल कपडे करून निमाचा निरोप घेऊन निघाला. हलक्या आवाजात निमा म्हणाली, बेस्ट ऑफ लक. अमोलचा इंटरव्ह्यू खूप छान झाला, त्याला नोकरी मिळाली. संध्याकाळी मोठ्या आनंदात तो घरी परतला. मावशी त्याचीच वाट पाहत बसलेली त्याला दिसली. तिच्या पायांना स्पर्श करीत तो म्हणाला, मावशे, मिळालं ग नोकरी मला. मुंबईच्या नोकरीहून जास्त पगार देणारी नोकरी मिळाली मला. तुझ्या उपोषणाचं काय झालं बरं? मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं. ते असो, ते नेहमीच. तुला चांगली नोकरी मिळाली ते छानच झालं म्हणायचं. मावशे, रात्रीचं जेवण आपण बाहेर घेऊयात. माझ्या नोकरीचं यश सेलिब्रेट करूयात. इथून टॅक्सीनं जाऊ. त्या त्या निमालाही बरोबर घेऊयात. येईल ना ती? येईल येईल, तू नेशील तिथे येईल. काय काय? नाकात दोन पाय. काय रे, 200 रुपयांची गातन आणून दिलीस तिला? काय करणार अगं, तुझ्या भैरूनं बांगडा पळवला होता तिचा. भैरू? कोण भैरू? भैरू बोका ग. जाम चिडली होती ती बोक्यावर आणि तो हाताशी लागत नाही म्हटल्यावर रडकुंडीला आली होती. काय करणार मग मी? मावशी अमोलकडे टक लावून पाहतच राहिली आणि म्हणाली, अरे अमोल, मोरू केला रे तिनं तुझा भैरू बोका म्हणून इथं कुणीच नाहीये. माझ्याकडे कुठला येणार भैरू बोका? काय? अमोल केवढ्यांदा तरी ओरडलाच. अरे तुला चांगलं जेवायला घालावं म्हणून केलं तिनं ते भैरू बोक्याचं नाटक. या दिवसात बांगडे कुठले मिळायला, शेवटे मुबलक, त्यामुळे ते तू आणशीलच याची खात्री तिला होती. तेवढ्यात निमा आत आली. घाबऱ्या घुबऱ्या आवाजात विचारू लागली, कोण ओरडलं एवढ्या मोठ्यांदा? आणि अमोलकडे पाहत म्हणाली, तुम्ही ओरडलात? नोकरी मिळाली म्हणून ओरडलात? हो, त्याला नोकरी मिळाली आणि छोकरीही. मावशी दोघांकडे पाहत म्हणाली, काय मावशी तुम्ही पण, असं म्हणत निमा हसत हसत लाजली. इकडे अमोलनं मुंबईला फोन लावला आणि म्हणाला, अगं आई, आनंदाच्या दोन बातम्या ऐक. मला नोकरी मिळाली आणि मावशी म्हणते की छोकरीही मिळाली आहे. काय काय म्हणालास? अमोलची आई फोनवर विचारू लागली. अमोलनं फोन मावशीच्या हातात दिला आणि म्हणाला, मावशे तूच सांग आता पुढचं सगळं. आणि निमाकडे पाहू लागला, पण निमा तिथं थांबलीच नाही मुळी. ती तर घरी पळाली ही आनंद वार्ता मामा मामींना सांगायला.
धन्यवाद.